हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला, आता माझ्या इकडं चालू आहे आता, म्हणजे आता स्वयंपाक करते आणि बनवत आहे पुरणपोळी आणि आंबरस. पुरण घातलेलं आहे मी याच्यामध्ये. याच्यातच डाळ शिजवली होती आणि आता याच्यातच पुरण बनवू राहिलेली आहे. आणि बाकीचं काही नाही, फक्त भात झालेला आहे, फक्त भात झालेला आहे. हे पाणी काढलेलं आहे हे याच्यासाठी आणि मसाला वाटून ठेवलेला आहे, कारण लाईट जाईन, लाईट तर गेलीच ऑलरेडी. चला, आता हे वैष्णवीने त्यांनी मला दिले होते काल परवा आंबे, तर पिकले आहे, तर म्हटलं की करावा. आणि त्यांनीच सर्वांनी तिकडं म्हणलं, सर्व बहिणी आलेल्या आहेत, त्यांचं झालेलं आहे काल आंबरस. तर म्हटलं आता हे मी थांबली होती कारण ते हिरवेगार होते, म्हटलं मग ते जरा थोडेसे पिवळे होऊन द्यावं मग करावं. तर हे आता वातावरणही तसं इतकं आहे ना, म्हणजे पावसाचंच आहे बघा. आता रोजच पाऊस यायला लागलेला आहे की नाही. आता वळीवाचा पाऊस हा रोजच पडतोय, तरी आज पण येणारच, कारण जेव्हा गरम गरम होतं असं वाटतं ना, तेव्हा पाऊस पडतच असतो. तर खूप पाऊस पडला, म्हणजे इतका पाऊस ना बस, बाहेरही ओलं आणि घर गळत असल्यामुळे घरातही ओलं, आणि मग ते सगळं ते ओलं ओलं पाहून आपणही ओलं होऊन आपण आता ते आपल्याला एक किचकिच असं वाटतं. तर आता आता बहीण आणि ते सर्व जे आहेत, म्हणजे सर्व ज्या आलेल्या बहिणी, म्हणजे इथं किती तिघी बहिणी, आम्ही पाच जणी, तर मी इकडे एक राहते, म्हणजे मी त्यांच्यातला विषय नाहीच आहे तो पूर्वीपासून. तर ते तिघी जणी आता जाणार आहे बहिणीच्या घरी, आता सर्व तिला भेटायला. काल केक बनवला होता, खूप छान झाला. त्या दिवशीची आईस्क्रीम पण छान झाली, व्हॅनिला आईस्क्रीम पण छान झाली आणि कस्टर्ड केक जो बनवला होता तो पण छान झाला. त्याच्यामध्ये टुटी फ्रुटी असते तर भारी वाटलं असतं, म्हणजे दिसायला पण छान वाटलं असतं, पण तो प्लेनमध्येच केला आम्ही. आता रोज काही ना काही चालूच असतं. आता पुरणपोळी आणि आंबारस तर चला. आता तरी मी किती इथं 4 शिट्ट्या घेतलेल्या आहे, पण तरी मला अशी थोडीशी डाळ अशी हे वाटत होती, म्हटलं आता याच्यामध्ये शिजून जाईल. आता हे आहेच, याला आटवायलाही टाईम लागेल, तोपर्यंत असं मस्त शिजून पण जात आहे. सगळीकडेच पाऊस झाला आहे की नाही, तुमच्या इकडं पण जोरदार पाऊस असं. चला, आता हे सर्व मी घेते करून. काही नाही, आंबारस भात, आंबारस आणि पुरणपोळी, सार भात आणि जमले तर भजे पण करणार आहे. आणि पापड तळायचे आता कुरड्या तर नाही आहे, पण ज्या बनवलेल्या आहेत ना मी, अक्का नाही म्हटली घ्यायला, नको मला म्हणे, मग ते पळी पापड जे आहे याचे ज्वारीचे ते तळा. चला मैत्रिणींनो, आता आहे ना आता फक्त पोळ्या राहिलेल्या, बाकीचं सगळं केलेलं आहे. सार केलेलं आहे. इकडं आंबारस करून ठेवला, कारण पुन्हा लाईट आली तर म्हटलं आता हे आंबारस करून ठेवा म्हणून आंबारस पण लगेच करून ठेवला. आणि आता पुन्हा गेली ती. आणि इकडं भजी झालेली आहे, भात केलेला आहे. आता पोळ्याच करायच्या फक्त, म्हणजे झालं. आणि हां, आणि बघते पापड्या आता तळायचं, आता गेले विसरून. आता कढई पण काढून ठेवली बघते आता याच्यामध्ये. आता हे पोळ्या झाल्या का पापड्या पण तळते, आता ते लक्षातही राहत नाही. चला आता गॅस चालू आहे. चला मैत्रिणींनो, घ्या जेवायला. मस्त थाळी बनवलेली आहे, ताट सजवलेलं आहे. तर थोडी पुरणाची पोळी जळाली. साची चालली का? थांब ना ग. चालले बहिणीला भेटायला सर्वजण. ती एक गाडी तिकडं रस्त्यावर आहे, इकडून एक अक्कन ते सर्व चालले आहे. चला आता मी जेवण करून घेते. खोदू राहिली ग? काय आलं नाही? काय आलं नाही? मग नवीन आणलं का? अगं पिवळा नाही पडला का? जास्त पाणी झालं ते फुटलं होतं, तुला कळत नाही का मुळं आले? मग असं किती दिवस करणार आहे तू? ते राहू दे, ते पण ते नको फेकू. त्याला मुळं आलंय बघ, ते खाली दिसतंय का? ते वाळलं ना पूर्ण तर ते समजायचं.
इकडं लायचं एका कोपऱ्यात.
ते बघ बरं, कळत नाही का तुला मुळं आले म्हणून? तिथलं आणखीन हे करून
पिवळं पडलं.
मग पिवळं पडलं, मग जास्त पाणी झाल्यावर झाडं पिवळे नाही का होती ती? अगं वेगवेगळ्या ठिकाणी लाव, तर नंतर तर दे.
येऊ देत खरं.
आता येणार नाही तर काय? त्याला मूळ दिसत नाही का तुला? एवढं कळायला पाहिजे ना त्याला खाली मूळ फुटलंय म्हणून.
भले त्यांचे 30 निघाले.
हा ना,
30.
30 ड्रॅगन फ्रूट त्यांनी कुठे लावले होते?
आहे ना दारापुढं.
हां का? कधी नेलं होतं?
आणले लावायला मग.
कधी कधी नेले होते ते?
कधी नेलते काय नाही माहित त्यांच्या.
जाळी लावून दे या आंब्याच्या याच्यावर. आता हा आ, तुटलं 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 काय?
गेला शेंडा.
बघत जावा ना.
उसला लावा.
अगं, तुझं शेंडा पण लावा का? तो शेंडा तर दिला. अगं, लावून दे म्हणे.
नको.
ते याच्यात लाव तिथं.
शेंडा कुठे येतो?
अगं, येतो ना. चला, पुन्हा आता ड्रॅगन फ्रूट लावले, कारण 2-3 जळाले होते. तेला हात नाही लावला ना तर ते जळणार पण नाही, पण ते 17 ते पानांमुळं का कशामुळं काढता काढता
कोणाच लावतो बाई, मी तर पाहिलं नाही.
काढता काढता झालं का काही काय माहिती. आणि आपलं पपईचं झाड बघा, पपईचं झाड आणि पपया आलेले आहे. बरं आहे ना, एवढ्या लहान याच्यामध्ये चाललं ना तर छान वाटतं, तर मोठं जर झालं ना तर काढता येत नाही, खूप मुश्किल होतं. आणि हे बघा, हे आज भातुकलीचा सारा संसार यांनी झाडापाशी इथं मांडलेला आहे.
मला ना मला मला ना मला आता मला ना आता मला आता मी कस्टमर बनणार आहे आणि
आणि बघा, हे इथं सगळा त्यांचा संसार चालू आहे आणि इथं चालला आहे त्यांचा स्वयंपाक वगैरे. आत्ता त्यांचा ज्यूस पिऊन झालेला आहे.
मी पण खेळणार आहे आता.
आणि अजून काय करता काय माहिती. जे तुम्ही स्पर्धा स्पर्धा खेळत होते का?
कारण पहिल्या ह्याच्यात तू नव्हतास. मला
मग ह्या स्पर्धेत कोण जिंकलं?
असं नाही काय.
मग
या स्पर्धेत मी आणि श्रुती जिंकली.
हा, आज पण यांनी भातुकलीचा खेळ मांडलेला आहे, पण आजचा खेळाचं स्वरूप अगदी वेगळं आहे.
तर बघा, नंबरला तर आता आलेले आहे
तर ह्यामध्ये ते काय करणार आहे, प्रतियोगिता <laughs> टीव्हीमध्ये बघत असतील, तेच आता त्यांनी खेळात आणलेलं आहे.
दुसऱ्या नंबरला आहे श्रुती,
आणि स्वयंपाक बनवायचा,
तिसऱ्या नंबरला आहे अनु, टाळ्या वाजवा.
स्वयंपाक बनवायचा, खाऊ, एक ते परीक्षक आहे.
चौथ्या नंबरला आहे आदिती,
अशा पद्धतीने यांचा खेळ चालू आहे.
पाच नाही चारच.
परीक्षकांनी जे करणार आहे. अजून पाऊस पडायला सुद्धा सुरुवात नाही, घरातली लाईट केव्हाच गेलेली आहे आणि हे पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि तिकडं गडगडतंय, म्हणजे मग इकडे येणारच ना. मग कशा विजा चमकतात त्या बी उभ्या उभ्या चमकतात तशा. खूप विजा चमकू राहिल्या, खूप विजा, खूप विजा, इतक्या विजा चमकल्या आणि इतका आवाज की मी बाहेर सुद्धा निघालीच नाही आणि मी दारातूनच काढते व्हिडिओ. आणि बघा पावसाला सुरुवात झाली आहे. मग अशी इतका आवाज, लय भयानक आवाज वाटत होता.
पण आज पण तेवढंच पाऊस होणार आहे. जो 2 दिवस चांगला धोधो व्हायला तितकाच. आणि मला नाही वाटत की लवकर उघडतोय का काय हा, कारण आता वाजले 5:30 आणि 5:30 वाजता हा पाऊस सुरुवात झाली आहे. किती वेळ राहतो काय माहिती. हां, खरंच लय आवाज होता. आजचं सकाळ सकाळचं वातावरण, आज सोमवार आणि बघा सगळं आभाळ दाटलेलंच आहे. म्हणजे आज दिवसभर पावसाचंच वातावरण दिसतंय का काय. एकदम असं वाटत नाही उन्हाळा आहे असं असं वाटू राहिलेलं आहे. हे पावसाचेच दिवस आहे. सगळं म्हणजे अंगणामध्ये सुद्धा आहे ना आता काय व्हायला लागलंय, गवत वाढायला लागलेलं आहे. हे बारीक बारीक दिसत असं, तिकडं पण गवत वाढलेलं आहे बघा. <laughs> आणि हे जे झाड आहे आपलं, हे किती सुंदर असा कोंब मस्तपैकी असे फुटलेले आहेत छानपैकी पानांचे. चला आता हे दूध भरपूर होतं म्हणून मी काय केलं, आता कुल्फी बनवत आहे. तर आता हे दूध तापवायला ठेवलेलं आहे, बरंचसं कमी झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडी साखर टाकते मी, तर साधारण एवढी टाकते, बस झाली एवढी. आणि मिक्स करून घेते चांगली. आता याच्यातलंच थोडंसं काय करते मी, दूध काढून घेते आणि थंड व्हायला ठेवते हे. कारण मी बनवणार आहे कस्टर्ड कुल्फी. तर हे हलवत राहायचं, इकडचं डागून द्यायचं नाही खाली. आता ह्याच्यामध्ये मी 2 चमचे कस्टर्ड पावडर टाकत आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. त्याच्यामध्ये ज्या गुठळ्या आहे ना त्या आपल्याला सगळ्या फोडायच्या आहे. आणि कालच मी मेहंदी लावली तर हात पहा किती काळे झालेले केसांना. चला हे झालेलं आहे, आता मी याच्यामध्ये टाकून देते आणि 5 मिनिट ठेवणार आहे. आता 5 मिनिट आणखीन आपण काय करणार आहे, याला उकळून देणार आहोत आणि हलवत राहायचं. अजून मी थोडासा अर्धा चमचा घेतलेला आहे कस्टर्ड पावडर, म्हणजे पटकन घट्ट होईल ते. बघा हे असं इतकं घट्ट झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि थंड होऊन द्यायचं आहे.
आता मी बंद करते गॅस आणि थंड होऊन देते. बऱ्यापैकी थंड झालेले आहे आणि इकडं मी ना तोपर्यंत भाजी करून घेतली होती, काय पटकन होऊन जाते. आणि आता हे जे मी ड्रायफ्रूट्स कुटून ठेवले होते ते आता ह्यामध्ये मी टाकून देते आणि मिक्स करते. याच्यात जमलं तर आपण वेलची पण टाकू शकतो, मी नाही टाकली आता, जाऊ द्या. आता मी काय करते, हे ग्लास घेतलेले, आता याला स्टिक बिक काहीच नाही माझ्याकडं, तर मी सर्व ग्लास घेणार आहे, ग्लासमध्ये टाकणार आहे आणि याच्यावर ताटली ठेवणार आहे, म्हणजे छोटीशी डिश ठेवणार आहे. तर बस एवढंच करणार आहे मी. तर बघ आता घेते होतो, म्हणजे निघायलाही सोपं होईल आणि लवकर होईल हे असं इथपर्यंत टाकलेले, कारण मग ते कधी लवकर होत नाही. हे करताना थोडंसं लागलं होतं, असं लागून नाही द्यायचं, नाही तर मग काय होतं सगळं जळकं जळकं होऊन जातं. ते इकडं मी काहीतरी कुटत होते त्याच्यामुळंच झालं ते लक्षच गेलं. सगळ्याचं सारखं चालू होतं माझं कंटिन्यू हलवायचं का. तर बघा अशा पद्धतीने आता याच्यावर आपण आणखीन टाकू शकतो ड्रायफ्रूट्स वगैरे काय. आणि असंच याच्यावर एक कागद असतो भेटतो तो, तर कागद टाकून असं कागद लावूनसुद्धा जमतं आणि त्याच्यावर आपण स्टिक लावू शकतो. किंवा कुल्फीच्यासुद्धा काही हे भेटतात, साचे भेटतात, त्याच्यामध्ये सुद्धा आपण ही बनवू शकतो. पण आता गावामध्ये काही स्टिक आहे का नाही याची हे काही मला माहिती नाही, तर मी काय करणार आहे, याच्यावर डिश ठेवणार आहे आणि हे फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहे आणि असंच काढणार आहे, अशीच काढणार आहे मी ती पाण्यामध्ये बुडून अशी, म्हणजे पाणी घेणार. मग हे झाल्यानंतर, हे पूर्ण घट्ट झाल्यानंतर काय करणार आहे, पाणी घेणार आहे असं पातेल्यात, त्याच्यामध्ये 2 मिनटं ठेवणार आणि थोडंसं असं हलवणार आणि काढून घेणार. तर बघा ही अशी बनवलेली आहे. आता काड्या भेटल्या ना तर पुन्हा जेव्हा बनवेल तेव्हा तर सगळ्या वस्तू घेऊन येईन मी, पण सध्या तर आता मी माझा फर्स्ट टाईम आहे, चला म्हटलं तर बनवून तर पाहू ना, तर हे सगळ्या गोष्टी हव्याच हे करण्यापेक्षा, म्हणून मग मी अशी बनवून पाहते. मग नेक्स्ट टाईम मग आपल्याला काय काड्या घेऊन यायच्या आणि मस्त करायच्या. मग आता काड्याच नाही, मग कागदच नाही, मग तोपर्यंत आपण स्वतःला रोखायचं कशाला आहे ना, आपल्याला असं वाटू राहिलं आहे खावा, तर अशा पद्धतीने आपण ॲडजस्टमेंट करून खाऊ शकतो. चला आता मी इथं म्हणजे खाऊ पण शकतो आणि शिवाय आपल्याला करायची पण इच्छा आहे तर शिकून पण जातो की नाही. आणि मुलं आहे तोपर्यंत आता म्हटलं आता हे करून घ्या. आणि तसे आता कस्टर्ड पावडर संपलेलीच आहे, पुन्हा काय करायचं म्हटल्यानंतर
झाली बहीण साताऱ्याची जी आहे ती सर्व चाललेले आहे बघा गाडीमध्ये, आणि आता ते साताऱ्याला चालले आहे. चिऊची शाळा सुरू होते म्हणून. या बच्चू चालली आहे. चिऊ बाय.
पुन्हा दीपावलीत का ग? दीपावलीत येशील ना? चालेल चालेल. साची बाय बाय करायला चालली आहे. छू माझ्या पण पाया पडायला आली होती. सगळ्यांच्या पाया पडून चालली. खूप पण तर भाऊ आला होता शनिवारी पुन्हा, तो तसा गेला होता पण पुन्हा आला होता. मग आता तो पण चालला आहे, आता चालले आहे. तर हे कारण साताऱ्याहून जाताना म्हणजे साताऱ्याला जाताना हे पुण्यावरूनच जाणार आहे.
नाही नाही, मामीच्या नसतं पडत.
<laughs> मामीच्या पाया नाही पडत. अगं राहू दे, नको वाकू.
अहो, नको असू दे मामी.
चालले आहेत. आज वैष्णवीची दारामध्ये मस्त रांगोळी आहे. तिला टिपक्यांपेक्षा आहे ना अशी डिझाईन भारी जमते. हात किती भारी आहे, एकदम एक कुठेही काही चुकलेलं नाही. मस्त असं वळणदार रेखीव आखीव आलेलं आहे.
मलाच बोलत होतं जायचं म्हणून. म्हटलं मला बोलून काय करता, तू काहीच मला बडबड करते.
चला मी इतक्यातच कुल्फी काढली आणि आता ही थोडा वेळ अशी पाण्यात ठेवते. तशी अजून जमायला पाहिजे <laughs> पण अजून मला असं वाटतं अजून झाली नाही आहे ती. <laughs> झाली आपली कुल्फी. हे बघा, याला काठी लावली असती ना तर छान झाली असती. म्हणजे आईस्क्रीम किट आईस्क्रीमची स्टिक असती ना तर भारी झालं असतं. मी खूप मोठं केलं नाही कारण पटकन व्हावं म्हणून. हे बा पूर्ण मोकळं झालेलं आहे. चला आता मस्त आता छानपैकी याचा आस्वाद घेते. ह्या बाहेर स्टिक नाही तरी मी चमच्याचा वापर करून मस्तपैकी आईस्क्रीम खात आहे. आली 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 सची आली. तिला आहे ना फोन करून बोलावं लागतं, अगं बाई कुल्फी खायला ये. हां
हे बघ आता.
काय ग?
रिंग
छान आहे. चला आता कुल्फी. काय म्हटली?
स्टिक पण आहे का?
नाही, स्टिक नाही आहे, बिना स्टिकची कुल्फी, बिना स्टिकची.
कुल्फी स्टिक, आईस्क्रीम स्टिक.
लाईट नव्हती इतक्या वेळ, आता लाईट चालू करते. हे बघ आता हे बघ, हे ठेवायचं असं थोडा वेळ पाण्यात आणि बघा बरं का आता असं हे करायचं.
दीदी आता
झाली का नाही?
दीदी आता स्टिक नाही आहे तर चमच्याचा यूज कर ना.
चमचा करू का? झाली का नाही पाहू दे.
ग्लास पण द्या माझ्यासोबत.
ती कसं काय नाही झालं? थांब, माझी झाली होती आणि म्हणजे पूर्ण कडक नाही झाली तर जाऊ दे आता, तुला घाई झाली.
तुटं ना बशी ती नाही.
तर आमच्याशी कुल्फी झाली, पण आता काय करायचं आहे, आम्ही असंच खाणार आहे का गं? कशी झाली फक्त सांग.
चांगली.
वाटते ना कुल्फीवाणी?
आता आता.
कुल्फी कशी वाटली?
छान.
फक्त स्टिक नव्हती है ना, हाताने खावा लागले, चमच्याने. ठीक आहे, चालेल.
बाय.
बाय.